Shri Swami_samarth सगळ्यांना. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कुलदेवीची जी सेवा असते, कुलदेवीची सेवा केल्याशिवाय आपल्या प्रापंचिक अडचणी निवारण होत नाहीत किंवा आपलं संसार जो म्हणतो तो सुरळीत चालत नाही. तर कुलदेवीच्या सेवा आपण रोज घरामध्ये महिलांनी कुठल्या सेवा, एक अगदी साध्या साध्या, अगदी छोट्या छोट्या ज्या सेवा आपण कुलदेवीच्या करू शकतो आणि त्या रूपाने आपण कुलदेवीला प्रसन्न करू शकतो, हे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया कुलदेवीची सेवा कशी करायची आणि काय काय प्रकारच्या सेवा आपण केल्यानंतर घरात आपल्याला कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहतो. रोजच्या सेवेमध्ये आपण आता महिलांनी घरामध्ये रोज रोज काय केलं पाहिजे, म्हणजे छोट्या छोट्या ज्या सेवा आहेत कुलदेवीसाठी त्या आपण बघूयात. रोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आंघोळीनंतर देवपूजा करतो, जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असतो किंवा ज्यांच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक नाही आहे त्यांच्याकडे श्रीयंत्र असतं, तर त्यांनी ज्या मी सेवा सांगणार आहे त्या श्रीयंत्रावर केलं तरीही चालेल, कारण श्रीयंत्रावर केलेल्या पूजा किंवा सेवा ह्या आपल्या कुलदेवीलाही पोचत असतात. आता आंघोळ केल्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो आणि आपण टाकाची देव म्हणजे टाक जेव्हा धुतो स्वच्छ पाण्याने, आपण रोज देवांना आंघोळ घालतो, सगळ्याच देवांना घालतो, पण जेव्हा टाक आपण धुतो कुलदेवीचा किंवा श्रीयंत्र जेव्हा धुतो आपण, त्यावेळेस आपण ते धुताना आपण अभिषेक म्हणजे अभिषेक करायचा आहे, जसं की आपण मंत्र म्हणतो. तर कुलदेवीचा टाक धुताना तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत तुम्हाला कुलदेवीचा टाक स्वच्छ करायचा आहे. तो स्वच्छ झाल्यानंतर तो आपण पुसून देव ज्याच्या जागी आहे म्हणजे कुलदेवीची टाकाची जी जागा आहे त्या जागी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता आपण जेव्हा हळदी कुंकू वाहतो त्यावेळेस कुंकू वाहताना आपल्या उजव्या हाताच्या चिमटीमध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढं कुंकू घेऊन तुम्ही ते कुंकू हातात धरून उजव्या हातात एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्त अगदी म्हणायला खूप अवघड नाही आहे आणि खूप मोठंही नाही आहे, एक 2-3 मिनिटामध्येच ते म्हणून होतं आणि जे रोज रोज म्हणतात त्यांचं ते पाठही होऊन जातं. त्यामुळे तुम्ही रोज म्हणायची सुरुवात करा, कारण श्रीसूक्त हे आपल्या आई भगवतीला खूप प्रिय असतं. जर आपण श्रीसूक्ताचं पठण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहते आणि कुलदेवीचा आशीर्वादही अखंड राहत असतो. त्यामुळे देवपूजा करताना या गोष्टी छोट्या छोट्या नक्की करायचा. आता हातात धरलेलं जे कुंकू आहे ते श्रीसूक्त एक वेळा तुम्ही पठण करायचं आहे आणि ते चिमुटीमधलं कुंकू तुम्ही याच्यावरती, म्हणजे कुलदेवीचा टाक असेल तर टाकावरती किंवा टाक नसेल तर श्रीयंत्रावरती वाहून द्यायचं आहे. म्हणजे आपण कुंकवाने श्रीसुक्ताने अभिषेक करतोय टाकाचा किंवा श्रीयंत्राचा. आता ते झाल्यानंतर आपण रोज घरामध्ये संध्याकाळी झोपताना किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. कारण सिद्धकुंजिका स्तोत्र हे एक असं स्तोत्र आहे जे एकदा वाचल्याने आपण एक दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण केल्यासारखं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि हे आपण कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी म्हणत असतो. तर रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की म्हणा. त्यानंतर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जपही तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा वेळा करू शकता. कारण सेवा ही अशी गोष्ट आहे ती मोजून मापून करायची नसते. कारण आपण देवाकडे जेव्हा मागतो ना तेव्हा खूप मोठ्या मोठ्या गोष्टी मागतो. मग आपण पूजाही किंवा सेवा मोजून मापून करायची नाही. तुम्हाला जितकं जमेल तितकं करा. हां ठीक आहे, तुमच्याकडे वेळ कमी आहे, पण तुम्ही जेवढं मी सांगते ॲटलिस्ट तेवढ्या सेवा तरी करा, त्याच्यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता. त्यानंतर लवंग ही आई भगवतीला अतिशय प्रिय असते, देवीला अतिशय प्रिय असते. तर तुम्ही रोज पूजा झाल्यानंतर एक लवंग टाकाला वाहू शकता. तीही लवंग वाहताना तुम्ही श्रीसूक्त म्हणा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणालात तरी चालेल. अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या सेवा तुम्ही आई भगवतीसाठी म्हणजे आई कुलदेवीसाठी करू शकता. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कुलदेवीसाठी किंवा आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी करत असतो. कोणी संकल्पयुक्त पाठ करतं, पण जर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला संकल्पयुक्त करायचा नसेल तर तुम्ही रोज 2-2 अध्याय देखील दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे वाचू शकता. किंवा एक पाठ पूर्ण करायला रोजच्या रोज तुम्हाला वेळ नसेल, तितका वेळ तुमच्याकडे नसेल किंवा जमत नसेल काही कारणास्तव किंवा कामामुळे, तर 2 अध्याय अगदी छोटे छोटे आहेत दुर्गा सप्तशतीचे. एका वेळी पूर्ण पाठ वाचायला 1-1.5 तास लागतो, पण 2 अध्याय वाचायला जास्त वेळ लागत नाही. तर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही पाठ सुरू कराल, आज तुम्ही जर पाठ सुरू करत असाल तर पहिल्यांदा जे प्रार्थना वगैरे वाचायला सांगितली आहे ती सगळी वाचायची आहे, नामावली देवीची ती वाचायची आहे आणि पहिले 2 अध्याय वाचायचे, मग उद्यापासून परत पुढचे 2 अध्याय आणि फक्त शेवटच्या दिवशी शेवटचे 2 अध्याय किंवा शेवटचा एक अध्याय झाल्यानंतर, कारण 13 अध्याय आहेत तर शेवटच्या दिवशी एक अध्याय उरणार आहे, तर तो एक अध्याय शेवटच्या दिवशी वाचायचा आणि त्यानंतर सगळे मूर्ती रहस्य, प्राधानिक रहस्य, ते सगळे रहस्य वाचून क्षमा प्रार्थनापर्यंत तुम्हाला शेवटच्या दिवशी वाचायचे. तेही जास्त नाही आहे, पण त्या सगळ्या रहस्य वाचून तुम्हाला ते क्षमा प्रार्थनापर्यंत वाचायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमचा 7 दिवसात दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होईल. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. रोज एक पाठ पूर्ण करायला हवा, तशीही काही आवश्यकता नाही, कारण आपल्या वेळेनुसार आपण सेवा करू शकतो. तर अशा प्रकारे या छोट्या छोट्या सेवा ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या कुलदेवीच्या तुम्ही करून बघा. जर तुम्ही एक महिनाभर सतत या किंवा यापैकी कुठलीही एखादी सेवा जर करत राहिला तर तुम्हालाच तुमच्या घरामध्ये झालेले बदल जाणवतील. कारण ज्यावेळेस आई भगवतीचा म्हणजे आई कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला असतो ना, त्यावेळेस आपल्या घरामध्ये प्रश्न आपोआप मार्गी लागायला लागतात किंवा येणाऱ्या अडचणीसुद्धा टळलेल्या असतात. कारण आई भगवती म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत हे आपले आई आणि बाप असतात, आपल्या कुळाचे आई आणि बाप असतात. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपला संसार सुरळीत चालणं शक्यच नसतं. त्यामुळे कुलदेवीची सेवा ही रोजच्या रोज झालीच पाहिजे. या छोट्या छोट्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन सेवा पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.